मेथी स्वच्छ धुवून घेतली, पूर्ण पानं वगैरे स्वच्छ आहेत ह्याची. आपण आता मेथीची भाजी बनवणार आहोत. मी गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. आपण ही भाजी जी आहे ती विदाऊट कांदा आणि लसूण या पद्धतीने करणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालते मी, त्याचबरोबर थोडीशी मोहरी घालते आणि हे तडतड होईपर्यंत फक्त आपण ठेवणार आहोत. हे बघा, ह्याच्यामध्येच आपण मेथीची भाजी घालणार आहोत. ही मेथीची भाजी शिजत आल्यानंतर ह्याच्यात मीठ घालायचं, कारण त्याला पाणी सुटतं. ह्याच्यामध्ये तुम्ही डाळ पण घालू शकता, मटकीची वगैरे घालू शकता. आपली भाजी तयार होत आली. त्याच्यावरती आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. वरून घालायचं, कारण आधी जर घातलं तर भाजीला पाणी सुटतं, भाजी चिकचिक होते, त्यासाठी वरून मीठ घातलं का भाजी छान होते. आपली भाजी तयार होत आली. या ठिकाणी आपली भाजी झाली. मी गॅस बंद करते आणि ही भाजी आपण काढून घेऊया ताटामध्ये. हे कारलं घेतलंय आपण. ह्या कारल्याला आधी मी अर्धा तास मीठ लावून ठेवलं होतं, ते स्वच्छ धुवून घेऊया. मीठ का लावलं होतं तर त्याच्यातला कडवटपणा जो आहे तो निघून जातो. आणि ह्याच्यातल्या बिया पूर्णपणे काढलेल्या आहेत आणि पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत. हे फक्त धुवून आपण मिठाचा अंश जे आहे तो काढून घेणार आहोत. आणि एका वाटीमध्ये मी हे काढणार आहे परत. याच्यामध्ये पाणी पूर्णपणे काढून घेतलं. याच्यामध्ये पाणी अजिबात आपण टाकणार नाहोत, फक्त उकड काढून घेणार आहोत याची. मी गॅस ऑन करते आणि ह्याच्या खाली पाणी टाकणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ही वाटी अशीच ठेवून त्याला 10 मिनिट फक्त आपण झाकण लावून उकडून घेणार आहोत. हे आपलं उकड पूर्णपणे तयार आहे ह्याची. आपण हे आता बाजूला काढून हे तेलात परतून घेऊयात. गॅस ऑन केलाय, याच्यामध्ये तेल घालते एक चमचा.
त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालते. त्याचबरोबर थोडंसं हिंग टाकते. थोडीशी हळद घालते. त्याच्यामध्ये चिरलेली 2 मिरच्या घालते बारीक केलेल्या. आणि ह्याच्यामध्येच आपण फोडणीच्या वेळेलाच गूळ घालणार आहोत, कारण त्याच्यातला कडवटपणा इथे जातो पूर्ण. गूळ पूर्णपणे असा वितळू द्यायचा त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट पण घालणार आहोत. हिरवी मिरची घातली मी तरी पण थोडंसं लाल तिखट पण घालणार आहोत आपण. हे गूळ पूर्णपणे वितळलाय बघा. आणि खूप नॉर्मल असं लाल तिखट टाकणार आहे थोडंसंच, कारण हिरवी मिरची घातलेली आहे आपण त्याच्यात. आणि त्याच्यामध्ये हे कारलं जे ते आपण घालणार आहोत. आणि त्याला वरून चिरलेली बारीक कोथिंबीर घालणार आहोत. अजिबात कडू लागत नाही कारलं हे. आपण चवीपुरतं मीठ घालतो ह्याच्यामध्ये. मीठ टाकलेलं नव्हतं कारण शिजत आल्यानंतर पूर्ण फोडणी दिल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार होतो. आणि तुम्हाला जर वाटलंच की ह्याच्यात आपल्याला शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकावा तरी तुम्ही नॉर्मल टाकू शकता. मी घालते ह्याच्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट. आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे. कारलं तयार आहे आपलं. आपण हे कारलं पण ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपण भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. हा भोपळा मी निवडून पूर्ण चिरून वगैरे घेतलाय. कढई गॅसवरती ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत.
याला फोडणीसाठी आपण फक्त जिरं थोडं, मोहरी आणि कढीपत्त्याची पानं असे तोडून घालणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर ह्याच्यात थोडंसं हिंग घालणार आहोत आपण. त्याचबरोबर थोडीशी हळद पण घालणार आहोत. आणि थोडंसं लाल तिखट. आणि ह्याच्यामध्ये भोपळा करणार आहोत, टाकणार आहोत आपण. याला चवीपुरतं मीठ घालणार आहोत वरून. त्याचबरोबर कोथिंबीर टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि हा वाफलून घेणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे मी. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे थोडंसं घालायचं, फक्त वाफलू द्यायचं आहे आपल्याला. हे कंप्लीट लवकर शिजतं हे. आणि एक 7 मिनिट आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. आपली भोपळ्याची भाजी पण पूर्ण होत आली. हे बघा, झालेलीच आहे भोपळ्याची भाजी. मी आता गॅस बंद करते आणि ती पण ताटात काढून घेते. आता आपण बटाटा करतोय. मी तेल टाकते कढईमध्ये 1 चमचा. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी घालते. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं आहेत ते मोडून घालते त्याच्यामध्ये. त्यानंतर हिरव्या मिरचीचे काप घेतले 3-4, ते घालते. आणि थोडंसं लाल तिखट घालते त्याच्यामध्ये, फक्त कलरसाठी लाल तिखट घालते, खूप थोडं घालते. आणि त्याच्यामध्ये आपण बटाटा बारीक चिरलेला घालते.
ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते वरून. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालते ह्याच्यात. आणि हे पूर्णपणे परतून घेऊया आपण बटाटा. किंचित थोडंसं पाणी घालून आपण थोडासा वेळ दिला ह्याला का पूर्णपणे बटाटा लगेच शिजतो. थोडंसं पाणी घालणार आहे ह्याच्यामध्ये आणि झाकून एक 7च मिनिट ठेवूया. बटाटा लगेच शिजतो, बारीक कट केलाय त्यामुळे लगेच शिजतो. थोडंसं पाणी घालते ह्याच्यामध्ये. एवढ्या पाण्यामध्ये बटाटा कंप्लीट शिजतोय. आपण झाकून ठेवूया बटाट्याला. ह्या बटाट्याची भाजी तयार होती. आपली बटाट्याची भाजी तयार होते बघा. मी गॅस बंद करते आणि हे मी ताटात घेऊया आपण. आता आपण भेंडीची भाजी करायला घेतोय. ह्याच्यामध्ये मी 1च चमचा तेल घालते. तेल गरम झालं की त्याच्यात आलं आणि मिरचीचा ठेचा मी एकत्र केलेला आहे तो घालणार आहे. अजून एक थोडंसं तेल घालते मी, कारण मिरचीचा ठेचा पूर्णपणे भाजला पाहिजे त्याच्यामध्ये, त्यासाठी थोडंसं तेल घालते. कारण त्याच्यातला तिखटपणा आहे तो पूर्णपणे भाजून आपल्याला चांगली चव लागते, कारण ती भाजलेली नसते, कच्ची मिरची असते. ह्याच्यामध्येच आपण भेंडी घालणार आहोत. भेंडी पूर्णपणे तेलात परतून अशा प्रकारे घेणार आहोत आपण. आपण वाफलवणार आहोत भेंडीला, नुसती लगेच ही होती, वाफलून शिजली जाते भेंडी लगेचच. आणि वाफलली का ह्याच्यातला जो चिकटपणा आहे तो पण निघून जातो. आणि ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते, 1 चमचा मीठ घालणार आहे मी, कारण की मिरचीचा ठेचा आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे, त्यासाठी मीठ घालते.
आणि थोडा वेळ वाफलायला ठेवून ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. थोडा वेळ वाफलायला ठेवूयात. आपली भेंडी पूर्णपणे वाफरली. मी तुम्हाला का म्हटलं आपण शेंगदाण्याचा कूट वरून टाकूया, कारण हे बघितलं का थोडा जरी चिकटपणा राहिलेला नाही, थोडा जरी राहिलेला असला तर वरून जर आपण शेंगदाण्याचा कूट घातला ना ह्याच्यामध्ये तर तो चिकटपणा जो आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि भेंडी एकदम फडफडीत अशी होती. त्यासाठी मी ते म्हटलं की वरून आपण शेंगदाण्याचा कूट घालूया. हे बघा, कुठेही चिकटपणा तुम्हाला दिसणार नाही त्याच्यामध्ये. पूर्णपणे शिजली पण वाफलून आली पूर्णपणे. आणि त्याच्यामुळं वरून जर आपण हे घातलं ना शेंगदाण्याचा कूट तर पूर्ण फडफडीत होती. आणि आपला ही भेंडी झालेली आहे, आपण हे ताटामध्ये काढूया. मी गॅस बंद करते, ताटामध्ये काढूयात आपण. अजिबात चिटकलेली नाही, पूर्णपणे सुट्टी भेंडी झालेली आहे आपली, तुम्ही पाहू शकता. आपण आता गवारीची शेंग करायला घेणार आहोत. मी 1 चमचा तेल घालते कढईत. या ठिकाणी थोडी मोहरी टाकते, त्याचबरोबर थोडंसं जिरं टाकते. आपण हे हलवून घेऊया. त्यानंतर हे जे आहे शेंग ते परतून घेऊया. त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली होती. त्याच्यामध्ये मीठ थोडं घालणार आहोत. हे पूर्णपणे परतून घेऊया आपण. त्याचबरोबर याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालणार आहोत. आपल्या भेंडी किती आहे त्याच्यावर, किती आपली शेंग किती आहे त्याच्यावरून आपण लाल तिखट घालतोय. थोडंसंच घातलंय लाल तिखट त्याच्यामध्ये मी. आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालणार आहे बारीक चिरलेली.
थोडा वेळ वाफलू द्यायचं. एक 7 मिनिट वापरली का शेंग पूर्णपणे शिजून जाते. गॅस कमी करून वाफेवरती ठेवायचं आपण. थोडासा पाण्याचा शिंतोडा घालणार आहोत आपण ह्याच्यामध्ये, जास्त नाही पाणी घालायचं, थोडंसंच उघड. मी हाताने घालते पाणी ह्याच्यामध्ये. एवढ्यावरती ही शेंग शिजू शकते आपली. झाकून ठेवूया जरा वेळ. आपली गवारीची शेंग तयार आहे, आपण बघूया. हे बघा, पूर्ण तयार आहे. आपण ताटामध्ये काढूया हिला. गॅस बंद करते मी. साधारणपणे पितृपक्षामध्ये ज्या ज्या भाज्या लागतात त्या त्या भाज्या आपण तयार केलेल्या आहेत. पितृपक्षामध्ये ज्या ज्या भाज्या लागतात साधारणपणे गवारीची शेंग, भेंडी, बटाटा, कारलं, मेथीची भाजी आणि भोपळा ह्या भाज्या आपण तयार केलेल्या आहेत, 6 भाज्या. आता आपण कढी करायला घेऊयात. आपण आता कढी बनवायला घेतोय. हे ताक जे आहे ते मी सकाळीच घरी केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा चणा डाळीचं पीठ मिसळणार आहोत आणि त्याचबरोबर खूप थोडी हळद टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि हे पूर्णपणे गुटुळ्या न होता आपण हे हलवणार आहोत. ह्याला पूर्णपणे गुटुळ्या होऊ द्यायच्या नाहीत ह्याच्यामध्ये. कढी छान होती ह्याची. गॅसवरती पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालते मी. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालते, त्याचबरोबर जिरं घालते थोडंसं. त्यानंतर मिरचीचे काप करून ठेवल्यात ते घालते. कढीपत्ता टाकते, त्यानंतर थोडंसं हिंग घालते त्याच्यामध्ये. आणि त्यामध्ये हे आपण ओतणार आहोत ताक केलेलं आहे ते. पाणी थोडं घालते याच्यामध्ये, हे ढवळून घ्यायसाठी.
आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आणि हे 10 मिनिट आपण पूर्ण उकळवून घेणार आहोत ह्याला. ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घालणार आहोत, 2-3 चमचे, आणि 1 चमचा मीठ. उकळवून घेणार आहोत 10 मिनिट ह्याला. आपली कढी तयार होती. तर आपल्या पितृपक्षातल्या ज्या भाज्या आहेत, भाज्या आणि 6 भाज्या आणि कढी हे कंप्लीट तयार आहे. आपलं ताट पूर्णपणे तयार आहे, तुम्ही बघू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा मला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.